मित्रो, समाजामध्ये हल्ली घटस्फोटाचं प्रमाण हे वाढत चालल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. घटस्फोटाची बरीच कारणं आहेत की ज्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे की स्त्रियांची फायनान्शियल इंडिपेंडन्सी. हल्लीच्या मुली या नवऱ्या इतकंच किंवा मिळवतात किंवा सेल्फ अर्निंगवाल्या स्त्रिया आहेत. त्यामुळं घटस्फोटानंतर माझं कसं होणार, माझं पालनपोषण कोण करणार, अशा प्रकारच्या बेसिक समस्या स्त्रियांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळत नाहीत. त्यामुळं फायनान्शियली स्वतःचं आणि आपल्या मुलांचं संगोपन करण्यासाठी त्या सक्षम असल्यामुळं संसारामध्ये कुठल्याही प्रकारे नवऱ्याचा त्रास किंवा इतर कुठल्याही प्रॉब्लेमला फेस न करता अशा वेळेला ते क्विट करण्याचा निर्णय घेतात. मित्रो, कारणांचा विचार करता ही कारणं योग्य आहेत की अयोग्य आहेत याचा आपण इथं आत्ता विचार करणार नाही. फायनान्शियली इंडिपेंडन्स स्त्रियांनी असणं हे माझ्या दृष्टीनं सुद्धा मला योग्यच वाटतं आहे, पण इथं आपण फक्त कारणांचा विचार करणार आहोत, योग्य अयोग्यतेचा विचार करणार नाही आहोत. याच्यामध्ये घटस्फोटाचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे छोट्या फॅमिलीज. पूर्वीच्या काळी जॉईंट फॅमिलीज असायच्या आणि गावामध्ये समाजाचं, इतरांचं, नातेवाईकांचं एक मानसिक बंधन असायचं, सामाजिक बंधन असायचं की ज्यामुळं यांना काय सांगू, त्यांना काय सांगू अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स लोकांना वाटायचे. हल्लीच्या काळी नोकरीच्या निमित्तानं किंवा इतर कुठल्याही निमित्तानं कुठंतरी गावापासून दूर नवरा बायको सेपरेट राहत असतात आणि अशा ठिकाणी घटस्फोटालायक कुठल्याही प्रकारचं कारण जर झालं तर चार लोकांना कन्व्हिन्स केलं की घटस्फोटाचा मार्ग मोकळा होतो. इतरांना काय सांगू आणि इतरांना काय उत्तर देऊ अशा प्रकारचे प्रॉब्लेम आता नवीन जोडप्यांना जाणवत नाही. त्यामुळं ते घटस्फोटाचा निर्णय थेट घेतात, कुणालाही उत्तरदेही आपले आहे असं ते मानत नाहीत किंवा समजत नाहीत. त्यानंतरच एक महत्त्वाचं कारण आहे विवाहबाह्य संबंध. हल्ली वेगवेगळ्या निमित्तानं, मोबाईलच्या निमित्तानं असो काही वेगवेगळ्या इतर कारणामुळं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढलेलं आहे. याच्यामध्ये स्त्री असो किंवा पुरुष असो, दोघांच्या बाबतीतसुद्धा हे सेम घडत आहे. आणि विवाहबाह्य संबंध ते चीटिंग आपल्या पार्टनरला समजल्यानंतर मग तिथं तो प्रॉब्लेम सहन न करता आपला प्रॉब्लेम आपल्याशी, आपला पार्टनर आपल्याशी लॉयल नाही असं समजताच ते डिवोर्स घेण्याचा निर्णय घेतात आणि हे एक मोठं कारण आहे डिवोर्स होण्याचं. पूर्वीच्या काळी स्त्रिया पुरुषाचं अफेअर समजल्यानंतर किंवा चीटिंग समजल्यानंतर रडून दंगा करून मग कोणाच्या तर मोठ्यांच्या सांगण्यावरून त्या स्त्रिया ॲडजस्ट करायच्या आणि तसं संसार पुढं कंटिन्यू करायच्या. पण आत्ताच्या स्त्रिया नवऱ्याचं कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचं चीट सहन करत नाहीत आणि अशा प्रकारे लगेच तिथं मग डिवोर्सचा निर्णय घेऊन उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यामध्ये फायनान्शियल त्या इंडिपेंडंट आहेत.
पूर्वीच्या काळी स्त्रिया किंवा मुली या आईवडिलांना ओझं वाटायच्या, पण आता तशी परिस्थिती नाही आहे. आता छोटी कुटुंब आहेत, मुली या आईवडिलांना ओझं वाटत नाहीत. ते मुलगीला आपल्या कुठल्याही प्रकारचा त्रास जर सासरी होत असेल तर त्यांना लगेच क्विट करण्यासाठी आईवडील मदत करत असतात. हे एक मोठं कारण आहे. याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की समाजापासून अलिप्त राहणे. या छोट्या फॅमिलीज आहेत, या समाजापासून अलिप्त राहतात नोकरीच्या निमित्तानं किंवा इतर वेगवेगळ्या कारणानं. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे स्वतःचा विचार करण्याची वृत्ती. हल्ली एकत्र कुटुंबामध्ये जसं प्रत्येकजण इतरांचा विचार करतो, इतरांच्या सुखाचा आनंदाचा विचार करतोय आणि त्यासाठी आपल्या सुखाचा त्याग करण्याची वृत्ती ही एकत्र फॅमिलीमध्ये असते. पण हल्ली प्रत्येकजण स्वतःचा विचार करत आहे, मी किती सुखी आहे, मला आपल्या पार्टनरपासून सुख मिळतंय काय, अशा प्रकारे स्वतःचा विचार करण्याची वृत्ती वाढल्यामुळं हे लोक डिवोर्सला कारण ठरत आहेत. कारण जर आपल्याला एखाद्या नात्यामध्ये जर आनंद मिळत नसेल, आपला लाईफ पार्टनर कुठल्या अँगलनं आपल्याला सुखी ठेवत नसेल, तर अशा वेळेला थेट घटस्फोट घेणं हे बरं योग्य असं त्यांना वाटत असते. आता मी पुन्हा एकदा सांगतो की इथं कारणं योग्य आहेत की अयोग्य आहेत हा आपला चर्चेचा आजचा विषय नाही, फक्त कारणांचा विषय आपण इथं घेत आहोत. याशिवाय लग्न ठरवताना मुलीकडच्या बाजूनं किंवा मुलाकडच्या बाजूनं कुठल्याही प्रकारचं खोटं सांगितलं असेल, फसवणूक झाली असेल, चुकीच्या माहितीच्या आधारावर जर लग्न झालं असेल, इथं नोकरी नाही आणि नोकरी आहे असं सांगणे किंवा व्यवसाय नाही आणि व्यवसाय असं सांगणे, जिथं कामाला आहे त्याचा मालक आहे असं सांगणे, अशा प्रकारे खोटी माहिती सांगून पूर्वी लग्न व्हायचे आणि लग्नानंतर मग त्या मुली असू दे म्हणून ॲडजस्ट करून जीवन जगायच्या. मुलींच्या बाबतीत पण तसंच खोटं काहीतरी सांगितलेलं असतं, शिक्षणाबाबतीत किंवा इतर बाबतीत, प्रॉपर्टीच्या बाबतीत किंवा कुठल्याही बाबतीत, आणि नंतर ते खोटं आहे असं लग्नानंतर सिद्ध व्हायचं आणि त्यानंतर तरी पण ते संसार पुढं कंटिन्यू व्हायचे. हल्लीच्या काळामध्ये अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारची फसवणूक दोन्ही पार्ट्या सहन करत नाहीत आणि करू नये पण. आणि अशा प्रकारे खोट्या माहितीच्या आधारे जर लग्न झाले असतील तर घटस्फोटाचं हे एक दुसरं महत्त्वाचं कारण आहे. अशी घटस्फोटाचे भरपूर वेगवेगळी कारणं आहेत आणि ही काही कारणं जी मला आठवली ती आता मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तुम्हालाही बरीच कारणं अशी आठवत असतील, समाजामध्ये तुम्ही बघितलं असतील, तर अशी कारणं तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.